पारगाव, तालुका वाशी येथील भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष महादेव अप्पा आखाडे यांनी तालुक्यातील बनगरवाडी, घाटपिंपरी, येशवंडी, सरमकुंडी व विजोरा या भागात जाऊन तेथील लोकांच्या गाठीभेटी घेऊन तसेच कॉर्नर सभा घेऊन भाजप, राष्ट्रवादी व शिवसेना या पक्षाच्या युतीच्या उमेदवार अर्चनाताई पाटील यांचे घड्याळ हे चिन्ह आहे. त्या घड्याळाच्या चिन्हावर मतदान करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाला प्रगतीपथावर नेण्यासाठी चंग बांधला आहे. तरी खंबीर साथ देण्यासाठी सर्वांनी अर्चनाताई पाटील यांना मतदान करावे असे आवाहन केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्वसामान्यांचा विकास हेच ध्येय ठेवून देशात विकासाची गती वाढवली आहे. त्यासाठी त्यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्यासाठी साथ द्या, अशा प्रकारचे विचार भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष महादेव आप्पा आखाडे यांनी गावातील कॉर्नर बैठकीमध्ये व्यक्त केले. ते दररोज 4 ते 5 गावात जाऊन कॉर्नर बैठक घेऊन नरेंद्र मोदींच्या विकास कामाचे चित्र जनतेसमोर ठेवून जास्तीत जास्त मताने अर्चनाताई पाटील यांना निवडून देण्याचे आवाहन करत आहेत. दररोज त्यांचा झंझावात दौरा चालू आहे.